नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी चंद्रकांत पाटील. आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, जर तुम्हाला कुठल्याही योजनेसाठी G P S कॅमेरेद्वारे फोटो काढावा लागतो तर तो कसा काढायचा आहे आणि तो फोटो काढून त्या योजनेचा लाभ कसा घ्यायचा आहे मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जास्त करून घरकुलसाठी आणि गायगोठ्यासाठी तो G P S कॅमेऱ्याचा फोटो आपल्याला लागतोच. त्यासाठी आपल्याला गुगल प्ले स्टोअरमध्ये येऊन G P S camera असं नाव सर्च करायचं आहे. G P S camera नाव सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर हे ऑप्शन येईल, पहिले G P S map camera, ज्याला मी पहिलेच इन्स्टॉल करून ठेवलं आहे. मी याला ओपन करतोय. त्याला ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर असे इंटरफेस येईल. आता मी माझ्या ऑफिसमध्ये, तर ऑफिसमध्ये तुम्हाला दिसून येत असेल माझी लाईव्ह लोकेशन खालच्या बाजूला येते, जी मी प्रायव्हसीच्या कारणाने हाईड करून ठेवतो आहे. तुम्हाला इथं माझी पूर्ण लोकेशन येत असेल. जर तुम्ही इथं खालच्या बाजूला गेलेत, इथं मॅप डाटा दिसतो, तुम्ही इथं तुमची लोकेशन सुद्धा चेंज करू शकतात. आता तुमच्या समोर बॅक कॅमेरा आहे. जर तुम्हाला याला फ्रंट कॅमेरा लावायचा असेल, गोल आयकन दिसून येते, ज्याला मी चेंज कर केल्याबरोबर तुम्हाला माझा फेस पाहायला मिळणार आहे. आणि मी आता वापस त्याला चेंज करतोय. जर खालच्या बाजूला तुम्ही इथं जाशाल तर इथं तुम्हाला फोटो क्लिक ऑप्शन येईल. जशा पद्धतीने मी याला मोबाईलला फोटो क्लिक करतो, मी क्लिक केलेला फोटो माझ्या कलेक्शनमध्ये शो होतो. तर कलेक्शनमध्ये गेल्यानंतर तुमच्यासमोर तो फोटो ओपन झाला. मी जस्ट जो काढला तिथे तुम्हाला तो G P S map camera इथं लिहून येते लोकेशन, आणि माझी इथं गुगलमध्ये लोकेशन सुद्धा शो होत आहे. मी वापस कॅमेरामध्ये आलेलो आहे. तुम्हाला जर काही चेंजेस करावे लागतील तिथे तुम्हाला चेंजेसचं ऑप्शन येत आहे. इथं जाऊन तुम्ही काही चेंजेस करू शकतात. डिफरंट डिफरंट इथं मोड आहेत, इथं मोड आहेत ते तुम्ही करू शकतात. मित्रांनो, हा फोटो काढून तुम्हाला याची प्रिंट काढून ज्याही योजनेसाठी लागणार आहे तिथे तुम्हाला हा फोन लावायचा आहे. या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सरकारी योजनेसाठी नवीन नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.